बुधवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने शेळगी, दहिटणे आणि कुमारस्वामी नगरात लहान मोठे ओढे ओव्हरफ्लो झाल्याने पाणी थेट वसाहतीमध्ये शिरलं आहे. पाहुयात या संदर्भात एक स्पेशल रिपोर्ट.
काल रात्री झालेल्या मुसळधार पावसानं सोलापूर शहरातील शेळगी, दहिटणे व कुमारस्वामी नगर भागात हाहाकार माजवला. दहिटणे इथला लहान ओढा ओव्हरफ्लो झाल्यानं पाणी थेट वसाहतींमध्ये शिरलं. कुमारस्वामी नगर हा कामगारांचा भाग आहे. इथं साधारण 1,500 ते 2,000 घरात पाणी शिरल्यानं गरिबांचा संसार अक्षरशः वाहून गेला. अन्नधान्य, फर्निचर, कपडे आणि घरगुती वस्तू पाण्यात बुडाल्या. शेख कुटुंबियांसह अनेक कुटुंबांना रात्र जागून काढावी लागली. घरात घुसलेल्या घाण पाण्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलं भीतीच्या छायेत होती. दरम्यान संपूर्ण आयुष्यभराची कमाई घरात होती. एका रात्रीत सगळं पाण्यात गेलं, आता जगायचं कसं, असा सवाल एका वृद्ध महिलेनं डोळ्यात पाणी आणून केला.
बहुत नुकसान देखो, मेरे पाकिट में, मेरे गले में का काना में के पैसे वहाँ रखती, मैं रोज़ रखती वहाँ, रोज़ निकालने का वहाँ रखने का. वो क्या घर में सब सत्यानाश है, पकाने का खाने का कुछ भी नहीं है. देखो फ्रिज है, 2 कूलर है, ये सब दरवाज़ा टूटा पानी को जी, घर में सांप भी घुसा एक. वैसे परेशान में मैं बच्चन को लेकर यहाँ बैठे, बहू बच्चा मैं सब जना इतनी परेशानी है कि पूछने के बाद किधर जाना किधर नहीं, ऐसा होने लगे. अभी और रात को डर लगने लगे, और आज के जैसा कहाँ बारिश पड़ता है कि बोल को, और शाम जैसा हुई वैसा तकलीफ होने लगी. एक तो मेरे घुटने का दर्द है, एक बेटा कमाने वाला है मेरा, हमारी गरीब परिस्थिति है. और 1 बजे से तकलीफ है, तो हम 1 बजे से बैठे बच्चे तकलीफ को कड़ी कड़ी कहाँ बच्चा भोग जाता है कि कहाँ बच्चा कौन सा बच्चा जाता है कि 4 बच्चे किसे पकड़ना किसे छोड़ना, ऐसा होने लगा था रात में.
नागरिकांनी महापालिकेवर तीव्र रोष व्यक्त केला आहे.
जिल्हा प्रशासनाने आणि महापालिकेने या आत्ताच्या घटनेवरून तरी गंभीर दखल घेऊन पुढील काळात नाले रुंदीकरण करावं, जेणेकरून गोरगरिबांचे संसार उघड्यावर पडणार नाहीत. आज वारेमाप म्हणजे TV, fridge, खाण्याचे वस्तू, कपडे यासहित सगळ्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. लहान लहान मुलं रात्रभर पाण्यामध्ये आहेत. 2,500 ते 3,000 घरं आज पाण्याखाली आहेत आणि सकाळी प्रशासन येतं आहे आणि थातुरमातुर उत्तरं देऊन काहीतरी जात आहे. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या घटनेचा बोध घेऊन येणाऱ्या काळात नाले रुंदीकरण करून पाण्याला वाट करून द्यावी, एवढीच विनंती.
उन्हाळ्यात नाले सफाई झाली असा दावा केला गेला, परंतु प्रत्यक्षात ती कागदावरच राहिली असा आरोप नागरिक करत आहेत. पाणी घरात शिरल्यानंतरच महापालिकेला जाग आली आणि नाले सफाई सुरू केली गेली असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. जर वेळेत नाले सफाई केली असती तर आमची घरं आज पाण्यात गेली नसती. कष्टकरी कामगारांच्या संसारांचा नाश झाला, आता नुकसान भरपाई कोण देणार असा सवाल यावेळी करण्यात आला.
तो हमारे माँ की देखते हुए पाकिट पण गड़ा पर काना में पण गड़ा पर मैं पगार लाग दिया था, कल पगार दी थी मंगल, फिर पूरी पगार लाग दिया मैं माँ को. फिर लाग देने में देखते हैं पाकिट पानी में दिख, घर में का फ्रिज है, कूलर है, पूरा पूरा नुकसान वेला.
स्मार्ट सिटीच्या नावाखाली गाजावाजा केला जातो, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती बिकट आहे. प्रशासनाची केवळ आश्वासनच आहेत. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे घटनास्थळी जाऊन पाहणी केली, परंतु पाहणीनं संसार उभा राहत नाही हे सत्य नागरिकांनी स्पष्ट शब्दात यावेळी मांडलं.